गुरुदेव दत्त. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या तमिनं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. जगामध्ये असे एक आदरणीय पूजनीय म्हणजे माता. जगाची ओळख कोण असेल तर आई आहे. आई हीच जगाची ओळख आहे आपली. आईने जन्म दिला नसता त्या जगामध्ये जे जे सौंदर्य आहे, जगामध्ये जे पृथ्वीतळावर जे जे आविष्कार आहेत ते आपण बघितले नसते. ते तर ती कल्पना सोडा, पण आपल्या जीवनातलं जे बनण्याची जी कला आहे तिने जन्म दिला म्हणून आपण बनलो, आणि नाही दिला असता तर सगळे साधू संत महापुरुष जे जे झाले ते आईमुळेच झाले. आई नसते तर हा प्रत्येकाला प्रश्न पडला पाहिजे. म्हणून आई नाही तिकडे, ज्याच्याकडे आई नाही त्याच्याकडे काय नाही. जो आईला सांभाळत नाही, वडिलाला सांभाळत नाही, मातृदेव भव पितृदेव भव हा भाव ज्याच्याकडे नाही, ही जी आपली परंपरा संस्कृती आहे त्या संस्कृतीबद्दल प्रेम आदर्शही पाहिजे. आज आपण लयात चाललेलो आहोत का? आपण जी संस्कृती आहे, जी रूढी परंपरा आहे ते आपण सगळं विस्मरण होत चाललेलं आहे. का तर आपण पाश्चात्य विचाराची संस्कृती उचलली, त्याच्यामुळे हा खरा आईचा मूल्य आपल्याला समजत नाही. आई ही काय, आई आता कुणाचं म्हणू, आई जेव्हा जाते तेव्हा आई कुणाचा आता हाक मारू, आई नसेल तेव्हा हाक कोणाला मारायची आई म्हणून. हा आपल्यातला भाव, आपल्यातला विचार हा रुजला पाहिजे खऱ्या अर्थाने. मातृदेव भव. आज जर बघितलं तर आज मुलं आई दुसऱ्या ठिकाणी, मुलं दुसऱ्या ठिकाणी. ज्या आईने सांभाळलं, हे विश्वाची दर्शन केलं, विश्वातलं जे जे आहे ते दर्शन करायला कोण लाभलं असेल, ते विश्वरूप दर्शन कोण केलं असेल तर ते आई. सगळे सांगतात श्री असे आहे, श्री तसे आहे, असे सांगणारे लोक म्हणजे जे संत आहेत, कोण आहेत, ते आईबद्दल तर नाही बोलायचं, श्रीबद्दल कोणीच काही वाईट बोलायचं नाही. श्री ही श्री आहे, मातृत्व आहे तिच्याकडे. ते मातृत्व असलेली जी आई आहे त्या आईला जे आपण सांभाळलं पाहिजे, ओळखलं पाहिजे आणि सतत तिची सेवेत आपण असलो पाहिजे. ते खरं पुत्र. आता जे सांभाळत नाही पुत्र काय सांगणार? म्हणून आईवर प्रेम करा, दया करा. आई जेव्हा नसते ना तेव्हा आईची किंमत कळते की अरे काय आई होती, समजलं नाही.
आई समजली नाही केव्हा, जेव्हा जाते तेव्हा समजत नाही. आई कुणास म्हणू आता, हाक कुणास मारू. आईला हाक मारण्यासाठी कधी आपण आईच समजलो नाही तर हाक मारणार केव्हा, कोणाला मारणार हाक आई म्हणून. <clears throat> आई नाही म्हणून आई हीच जगाची ओळख आहे हे पक्का आपण ठेवलं पाहिजे आणि आईलाही सांभाळलं पाहिजे. गुरुदेव दत्त.